पाच सेंटीमीटर लांबीची रेषा ए बी दुभाजक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आधी रेषा ए बी पाच सेंटीमीटर लांबीची काढायची आहे. तर आपली आता रेषा काढली गेली आहे. रेषा ए बी, तर त्यांना आपण ए आणि बी नाव देऊ. नाव दिल्यानंतर आपल्याला कंपास घ्यायचे आहे. कंपास एक केंद्रस्थानावर ठेवायचे आहे. त्यानंतर कंपासमध्ये अर्ध्यापेक्षा थोडे अंतर घ्यायचे आहे. अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेतल्यानंतर रेषा ए बीच्या वरच्या बाजूला एक कंस करणे, त्यानंतर खालच्या बाजूला सेम कंस काढायचे आहे. तर कंपास बी केंद्रस्थानी घेऊन केंद्रस्थानी घेऊन आपण वरती कंस केलेला आहे, तसंच खाली पण कंस काढणे. दोघं बाजूला कंस काढल्यानंतर आपल्याला स्केलने रेषा ए बीला छेदणारी रेषा काढायची आहे. रेषा ड्रॉ केली. आता त्यांना छेदणारी रेषा काढली गेली. आपल्याला आता रेषा किती सें सेंटीमीटरची होती तर आपल्याला लिहायची आहे. तर रेषा आपली होती पाच सेंटीमीटरची, तर आपलं पाच सेंटीमीटर लिहिलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला छेदणारी रेषा ओ.